Daryapur तालुक्यातील वडनेर गंगाई येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्येच अमर वानखेडे या इसमाने सकाळी दहाच्या सुमारास विष प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. स्वतः व्हिडिओ काढून आत्महत्या करत असल्याचे सांगून तसाच सोशल मीडियावर अपलोड सुद्धा करण्यात आलाय. Daryapur तालुक्यातील वडनेर गंगाई येथील ग्रामपंचायतमधील लोकांच्या विविध समस्या संदर्भात Daryapur panchayat समिती कार्यालयावर त्या गावातील लोक धडकले सुद्धा होते. त्याच माध्यमातून वडनेर गंगाई येथील अमर वानखेडे या इस्माने ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सरपंच व चंद्रशेखर हुतके या दोघांचे नाव घेऊन अमर वानखेडे यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय.
कारण पाहिजे मला रिपोर्ट दिल्याचं कारण आहे का तुमच्याकडे? आणि सरपंच बाई अशीन तर ते माझ्या आई आहेत, आई आहेत ना, मी त्यांना आईच म्हणतो. तुमच्याकडे आलो तर त्यांनी मला सिग्नेचर दिली नाही, हे लक्षात ठेवा. मी तुमच्याकडे अपेक्षेने आलो होतो, पण आता तुम्ही डुप्लिकेट कामं करशील तर आम मी त्याला जबाबदार नाही आहो. तुम्ही करा, माझा म्हणण्याचा उद्देश तो नाही आहे. करा, दहा करा, पंधरा करा, माझा आक्षेप नाही आहे. पण सिग्नेचर का दिलं नाही? तुम्ही काय म्हटलं होतं की मी सिग्नेचर देत नाही, पोलीस स्टेशन रिपोर्ट दे, काय करायचा कर. पण तुम्ही माया नावाचा रिपोर्ट दिला, हे गलत आहे. कारण मी कोणाच्या गलत याच्यात जात नाही, गुन्ह्यात जात नाही. पण तुम्ही मला गुन्हेगार ठरवलं. पण आता तुम्हाला तुमची काय मी बोलू शकत नाही, माझ्यापेक्षा तुम्ही उच्च नेते आहात. पण आता सामान्य नागरिक काय करू शकते, पण आता तुम्ही त्याची लायकी पहा. हो साहेब, तुम्ही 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 तुमची लायकी पहा. हे पहा, हे मी तुमच्या नावानं सुसाईड करून आलो, सुसाईड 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 करून आलो मी चंद्रशेखर हुतके साहेब तुमच्या नावानं. मेलो तर मेलो, पण मेलो तर गेलो, पण चंद्रशेखर हुतके साहेब, पण तुम्ही जबाबदार नाही. रिपोर्ट नाही द्यायला, गावगाडा काय सांभाळावं लागते हे तुम्हाला समजलं नाही, पण तुम्ही गलत माणसाचा पंगा घेतला. ओके, ठीक आहे. आणि मी हे ना हे ग्रामपंचायतमध्ये आहो, तुम्हाला सांगून आलो मी. ओके, ठीक आहे, बाय. आता म्हटलं लोक काही म्हणो, पण माया तुमच्याशीच भांडण आहे. तुम्ही माना रिपोर्ट कसा दिला, रिपोर्ट कोणी देव, पण तुम्ही उत्साहित कसं केलं. ओके, मले भांडण कोणाचं होतं? भांडण नाही आहे. भांडण कसं आहे की वैयक्तिक ग्रामपंचायतीशी भांडण होतं. तुमच्या घरी मी काहून आलो, कारण तुमच्या ज्या त्या मिसेस आहेत काकू, ग्रामपंचायत उपाध्यक्ष आहेत, त्यांच्याकडे मी सिग्नेचरसाठी आलो होतो. तुम्ही म्हटलं की देत नाही, तुम्ही का देत नाही? मग तुमची त्या पत्नी आहेत त्या काकू का देत नाहीत? मग त्याचा आक्षेप असं तुम्ही सांगितलं का काहून नाही देत म्हणून? तुम्ही म्हटलं गेट आउट म्हणले, गेट आउट म्हटलं मला हर्ट झालं, हर्ट झालं तर मी तुम्हाला काहीच नाही म्हटलं, पण तुम्ही माझ्या नावाचा रिपोर्ट दिला. पण आता तुम्ही रिपोर्ट दिला, ओके ठीक आहे, ठीक आहे, मेलो तर गेलो, ओके ठीक आहे, मेलो तर गेलो, पण ग्रामपंचायतीमध्ये मरतो हंड्रेड पर्सेंट. तुम्हाला आजपर्यंत कोणी भेटलं नसेल, मी भेटलो, ओके ठीक आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.